नमस्ते मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शासनाने पारित केलेल्या एका सुधारित नियमाचा विचार करू किंवा चर्चा करू. ह्या नियमाचा व्हिडिओ करण्याचं कारण असं आहे की ह्या नियमाला जितका प्रतिसाद नागरिकांकडून मिळाला पाहिजे होता तितका मिळालेला नाही, असं एक महसूल अधिकारी म्हणून माझं मत आहे. अर्थात हे माझं वैयक्तिक मत आहे. तो प्रतिसाद मिळाला नाही याचं कारण असं असू शकेल की हा जो नियम आहे तो एकतर नागरिकांपर्यंत पाहिजे तसा पोहोचलेला नाही किंवा याचा प्रचार जो झाला तो जसा पाहिजे होता तसा झालेला नाही, किंवा मग काहीतरी संभ्रम आहे ज्याच्यामुळं एक्झॅक्टली हा नियम काय आहे हे लक्षात आलं नाही आणि त्याच्यामुळं याची अंमलबजावणी जितक्या स्वरूपात पाहिजे होती तितक्या स्वरूपात झालेली नाही. म्हणून मुद्दाम आज हा विषय मी घेतलेला आहे. अर्थात थोडासा उशीरच झालेला आहे हा विषय घ्यायला, थोडंसं नुकसान होणार आहे, पण देर से आहे दुरुस्त आहे. आपण बघू काय आहे ते. शासन राजपत्र दिनांक 8 मार्च 2019 ही तारीख आपण लक्षात घ्यावी. 8 मार्च 2019 रोजी शासनाने राजपत्रामध्ये नियम जो आहे तो प्रसिद्ध केलेला आहे. या नियमाला जे नाव दिलेलं आहे ते आहे महाराष्ट्र जमीन महसूल भोगवटादार वर्ग-2 आणि भाडेपट्ट्याने प्रदान केलेल्या जमिनी भोगवटादार वर्ग-1 मध्ये रूपांतरित करणे नियम 2019. याच्यात एक लक्षात घ्या प्रथम की हा जो नियम आहे तो फक्त आणि फक्त महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 अन्वये जे नियम केलेले आहे त्या नियमांपैकी शासकीय जमिनीचं वाटप या तरतुदीखाली प्रदान केलेल्या जमिनीसाठीच लागू आहे. अन्य कुठल्याही कायद्याखाली, उदाहरणार्थ सिलिंगचा कायदा आहे, आदिवासी जमिनीचा कायदा आहे किंवा अजून इतर काही जे काही कायदे असतील, या कायद्या अन्वये प्रदान केलेल्या जमिनींना हा नियम लागू होणार नाही. फक्त आणि फक्त शासकीय जमिनीचे वाटप हा जो नियम आहे या नियमान्वये प्रदान केलेल्या जमिनीला हा जो नियम आहे सुधारित 2019चा तो लागू होईल. ठीक आहे. आता याच्या शासनाने काय म्हटलेलं आपण एक एक मुद्दा घेऊ. सदर नियम हे कृषिक म्हणजे ॲग्रिकल्चर किंवा निवासी रेसिडेन्शियल, वाणिज्यिक कमर्शियल किंवा औद्योगिक इंडस्ट्रीयल, तर कृषिक, निवासी, वाणिज्यिक किंवा औद्योगिक प्रयोजनासाठी bhogwatdar varg-2 अथवा भाडेपट्ट्याने लीजवर भाडेपट्ट्याने प्रदान केलेल्या किंवा प्रदानानंतर सक्षम प्राधिकाऱ्याकडून असा वापर अनुज्ञेय करण्यात आलेल्या जमिनींना लागू राहतील. म्हणजे कृषिक, निवासी, वाणिज्यिक, औद्योगिक प्रयोजनासाठी bhogwatdar varg-2 म्हणून शासकीय जमिनीचं वाटप या नियमाखाली प्रदान केलेल्या जमिनी आणि जर त्याच्यामध्ये काही शर्तभंग झाला असेल आणि तो एका सक्षम अधिकाऱ्याने जर तो रेग्युलाइज केला असेल, नियमानुकूल केला असेल तर त्याच्यासाठी हे लागू राहतील असं याचा अर्थ आहे. आपण लक्षात घेऊ, या नियमातील तरतुदीप्रमाणे, हे अत्यंत महत्त्वाचं कलम आहे, याच्यात कुठले कन्फ्युजन नको. या नियमातील तरतुदीप्रमाणे bhogwatdar varg-2 धारणाधिकारावर किंवा भाडेपट्ट्याने प्रदान केलेल्या जमिनीचे bhogwatdar varg-1 मध्ये रूपांतरण करण्यासाठी अशा bhogwatdar varg-2 च्या जमिनीचा धारक किंवा भाडेपट्टाधारक संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज करू शकेल. म्हणजे अशा जमिनी जर कोणाला प्रदान करण्यात आल्या असतील, एकतर कब्जा हक्काने प्रदान करण्यात आलेले असतील किंवा भाडेपट्ट्याने प्रदान करण्यात आलेले असतील, तर अशा जमिनीचा धारक जो आहे तो संबंधित जिल्हाधिकारी महोदयांकडे ही जमीन वर्ग 1 करून मिळावी यासाठी अर्ज दाखल करू शकेल. त्याच्यानंतर माननीय जिल्हाधिकारी काय करतील असं अपेक्षित आहे की असा अर्ज प्राप्त झाल्यानंतर जिल्हाधिकारी अशा जमिनीचा तपशील व अशा जमीन प्रदान करण्याच्या अटी व शर्तीचे उल्लंघन अथवा भंग झाला आहे का हे तपासून घेतील. म्हणजे विनापरवाना त्याची विक्री झालेली आहे का, विनापरवाना पट्टा झालेला आहे का, विनापरवाना पोट भाडेपट्टा झालेला आहे का, किंवा विनापरवाना कुठं त्या जमिनीचं हस्तांतरण करण्याचं साठेखत झालं आहे, खरेदीखत झालं आहे, किंवा त्या जमिनीचा वापर जो आहे तो ज्या कारणासाठी ती जमीन दिली होती त्या कारणासाठी न करता इतर अन्य कारणासाठी केला, असं काही आहे का? असं काही असलं म्हणजे तो शर्तभंग ठरतो. त्याच्यामुळं असा काही शर्तभंग झालाय का हे माननीय जिल्हाधिकारी तपासून घेतील असं याचा अर्थ आहे. त्याच्यानंतर अशा तपासणीमध्ये जमीन प्रदानाच्या अटी आणि शर्तीचा भंग झाल्याचे व अशा अटी व शर्तीचा भंग सक्षम प्राधिकाऱ्याने नियमानुकूल केलेला नसल्याचे निदर्शनास आल्यास त्याबाबत कारणे नमूद करून जिल्हाधिकारी असा अर्ज फेटाळतील. म्हणजे अशा शर्तभंग झाला असेल आणि सक्षम अधिकारी जो आहे ज्याला असा शर्तभंग नियमानुकूल करण्याचे अधिकार आहे त्यांनी जर नियमानुकूल केला नसेल तर असा अर्ज एंटरटेन करणार नाहीत. परंतु अशा तपासणीमध्ये जमीन प्रदानाच्या अटी आणि शर्तीचा भंग झाला नसल्याचे निदर्शनास आल्यास अथवा अटी आणि शर्तीचा झालेला भंग सक्षम अधिकाऱ्याने नियमानुकूल केलेला आहे असं जर असेल तर जिल्हाधिकारी तो अर्ज स्वीकारतील आणि आदेश देतील की या ज्या जमिनी आहेत त्या वर्ग 1च्या किंवा वर्ग 1 मध्ये रूपांतरित करा. कशा करा तर याच्यात तक्ता दिलेला आहे. मी काय आपल्याला म्हणलो आपल्या लक्षात येईल की ही जी तारीख आहे ती लक्षात ठेवा आणि ही जी तारीख होती ही 8 मार्च 2019 ही तारीख होती. आता हे रूपांतरण देय जे आहे ते याच्यासाठी भरायचं आहे की ज्या क्षेत्रात जमीन समाविष्ट आहे ते क्षेत्र आणि त्याचा वापर, आता वेगवेगळी क्षेत्र त्यांनी दिलेली आहेत. आणि मुख्य म्हणजे राजपत्रात प्रसिद्ध झाल्यापासून 3 वर्षाच्या कालावधीमध्ये, म्हणजे 3 वर्षाच्या आत, याच्या आधी जर आपण अर्ज केला असता तर आपल्याला जी रक्कम भरावी लागली असती आणि आता जर आपण अर्ज केला तर आपल्याला रक्कम जी आहे ती जास्त भरावी लागेल. 3 वर्षाच्या आधी किंवा 3 वर्षाच्या मागच्या कालावधीत अर्ज केला असता तर 50% रक्कम भरावी लागली असती रेडी रेकनरच्या, आणि आता फक्त 75% रक्कम भरावी लागणार आहे. तर नगरपंचायत, नगर परिषद, मनपा, विशेष नियोजन प्राधिकरण यांच्या हद्दीबाहेरील कृषी प्रयोजनासाठी प्रदान केलेल्या ज्या जमिनी आहेत, ज्या जमिनी प्रादेशिक विकास आराखड्यात शेती ना विकास वापरात स्थित आहेत, याच्यासाठी आता हे आपल्या उपयोगाचं नाही आहे सध्या, त्याच्यामुळे हे आपण काही याच्यावर लक्ष द्यायला नको. इथं 75% एवढी रक्कम आहे. त्याच्यानंतर ज्या जमिनी प्रादेशिक विकास आराखड्यात बिनशेती वापर विभागात स्थित आहेत, म्हणजे अकृषिक वापर जाहीर केलेला आहे, अशा विभागामध्ये 75% म्हणजे अशा जमिनीच्या प्रचलित वार्षिक दर म्हणजे रेडी रेकनर, सब रजिस्ट्रारकडे जो रेडी रेकनर आहे त्याच्या संभाव्य बिनशेतीच्या दराप्रमाणे येणाऱ्या किमतीच्या 75%. त्याच्यानंतर कृषी प्रयोजनासाठी प्रदान केलेल्या व सद्यस्थितीमध्ये नगरपंचायत, नगरपरिषद, मनपा, विशेष नियोजन प्राधिकरणाच्या हद्दीमध्ये स्थित असलेल्या जमिनी ज्यांचा विकास आराखड्यामध्ये बिनशेती वापर अनुज्ञेय आहे अशा जमिनी किंवा अनुज्ञेय नाही की ज्यांचा विकास आराखड्याप्रमाणे बिनशेती वापर अनुज्ञेय नाही अशा जमिनी त्याही विवरणपत्रातील 75% रक्कम आता आहे. निवासी, वाणिज्यिक अथवा औद्योगिक प्रयोजनासाठी bhogwatdar varg-2 धारणाधिकारावर किंवा भाडेपट्ट्याने प्रदान केलेल्या किंवा प्रदानानंतर असा वापर आपण जसं वरती बघितलेलं आहे की शर्तभंग झाला असेल तर तो नियमानुकूल केला असेल तर त्याच्यासाठी काय आहे की धारणाधिकार जो आहे तो आहे वाणिज्यिक अथवा औद्योगिक प्रयोजनासाठी कब्जे हक्काने किंवा भाडेपट्ट्याने धारण केलेल्या जमिनी याच्यात रेडी रेकनरच्या 60% आता भरायचे आहेत. पुढे पुन्हा रहिवास प्रयोजनासाठी कब्जे हक्काने धारण केलेल्या जमिनी पुन्हा 60% आहेत. आधी 50 आणि 15% होतं, आता 60% आहेत. त्याच्यानंतर रहिवासी प्रयोजनासाठी भाडेपट्ट्याने धारण केलेल्या जमिनी रेडी रेकनरच्या 75%, सहकारी गृहनिर्माण संस्थांना कब्जे हक्काने प्रदान केलेल्या व आजही सहकारी गृह निर्माण संस्थेच्या भोगवटात असलेल्या ज्या जमिनी आहेत त्या पुन्हा 60% आहे, रेडी रेकनरच्या 60% रक्कम. शिवाय रहिवास प्रयोजनासाठी कब्जे हक्काने प्रदान करण्यात आलेल्या भूखंडाचा जमिनीचा धारणाधिकार bhogwatdar varg-1 मध्ये रूपांतरित करताना अशा जमिनीच्या प्रचलित वार्षिक दर विवरणपत्र म्हणजे रेडी रेकनर दराप्रमाणे येणाऱ्या किमतीच्या 10% इतकी रक्कम अधिमूल्य म्हणून आकारण्यात यावी असं म्हणलेलं आहे. आणि वापरातील बदलापोटी भाडेपट्ट्याने धारण केलेल्या जमिनीच्या धारणाधिकार जो वर्ग 2चा आहे तो वर्ग 1 मध्ये कन्व्हर्ट करताना अशा धारकाने शासनास प्रदान केलेल्या अधिमूल्याची रक्कम म्हणजे ही जमीन ज्यावेळेस आपल्याला प्रदान करण्यात आली भाडेपट्ट्यांनी, त्यावेळेस आपण जर काही रक्कम भरली असेल, शासनाला काही रक्कम अदा केली असेल कब्जे हक्काची, तर ती रक्कम याच्यातून मायनस होईल. म्हणजे जे काही आपली जी रक्कम येणार आहे असं रेडी रेकनरची आपल्याला जे काही आपण वरती टक्केवारी बघितली 60%, 75% वगैरे, तर याच्यातून जर जी काही अधिमूल्याची रक्कम येईल त्याच्यातून आपण ही रक्कम जर भरली असेल कब्जे हक्काची तर ती रक्कम याच्यातून वजा होईल असा याचा अर्थ आहे की रूपांतरित करताना म्हणजे वर्ग 2ची जमीन आपल्याला जेव्हा प्रदान केली त्यावेळेस दिलेली जी जमीन आहे याच्यासाठी हे दिलेलं आहे की म्हणजे भाडेपट्ट्याने धारण केलेली जर जमीन असेल तर याच्यासाठी ती रक्कम आपली समायोजित केली जाईल किंवा ती रक्कम आपल्याला भरावी लागणार, तितकी कमी रक्कम आपल्याला भरावी लागेल. परंतु रहिवास प्रयोजनासाठी 10% इतकी जी रक्कम आहे ती जास्तीची भरावी लागेल. तर त्याच्यामुळे मी जे आपल्याला म्हणलो की आता 3 वर्ष उलटून गेलेली आहे या नियम पारित होऊन, त्याच्यामुळं थोडासा आर्थिक भार सोसावा लागेल आणि तसंही रेडी रेकनर आता यावर्षी वाढलेला आहे, त्याच्यामुळं हे सोसावं लागेल थोडंसं. परंतु वर्ग 2चे ज्या काही अटी शर्ती आहेत या सगळ्या अटी शर्ती अशा जेव्हा वर्ग 1मध्ये ही जमीन कन्वर्ट होईल तर त्यावेळेस या सगळ्या ज्या अटी शर्ती आहेत या सगळ्या अटी शर्ती सगळ्या रद्द होतील आणि आपल्या मालकी हक्काची ती जमीन होईल. त्याच्यामुळं अजूनही वेळ गेलेली नाही, थोडीशी रक्कम जास्त होईल, परंतु या नियमाचा फायदा ज्या ज्या लोकांना महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम शासकीय जमिनीचे वाटप या नियमाखाली जमिनी प्रदान करण्यात आलेले आहे किंवा भाडेपट्ट्यांनी प्रदान करण्यात आलेले आहे, कब्जे हक्काने किंवा भाडेपट्ट्यांनी प्रदान करण्यात आलेले आहेत, त्या लोकांनी या नियमाचा जरूर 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 फायदा घ्यावा अशी आपल्याला पुन्हा एकदा विनंती. धन्यवाद, नमस्कार.